Sahyadri builders and developers साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यता प्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
सोशल मीडियावर विविध प्रकारचे व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. असाच एक धक्कादायक व्हिडिओ आता समोर आला असून तो जोरदार व्हायरल होत आहे. परदेशी पर्यटकांसोबत दिल्लीतील लहान मुलींनी जे वर्तन केलं ते अत्यंत चुकीचं असल्याचं म्हटलं जात आहे. पैशासाठी दोन लहान मुलींनी जीव धोक्यात घालून परदेशी पर्यटकांचा पाठलाग केलाय. दिल्लीत दोन मुलींनी अशा प्रकारे पाठलाग केल्यानं ई रिक्षात बसलेले परदेशी पर्यटक अस्वस्थ झाले. या घटनेमुळे परदेशी पर्यटकांना असुरक्षित वाटू लागले. गुरुवारपासून सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये काही गरीब मुली भारतात फिरायला आलेल्या परदेशी नागरिकांच्या ई रिक्षाचा कसा पाठलाग करतायत ते पाहायला मिळतंय. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक विदेशी नागरिक ई रिक्षात बसून आपल्या मोबाईलवर व्हिडिओ बनवताना दिसतोय. त्यात त्याच्यासोबत इतरही परदेशी नागरिक बसलेले आहेत. कॅमेरा मागे फिरवताच काही मुली रस्त्यावरून ई रिक्षाचा पाठलाग करताना दिसतात. त्यातील एक मुलगी त्या ई रिक्षाच्या मागच्या बाजूला लटकली आहे. हे पाहून परदेशी पर्यटक आश्चर्यचकित झाले. ई रिक्षा थोडी पुढे थांबताच मागे धावणारी मुलगीही ई रिक्षाजवळ येते आणि पैशांची मागणी करू लागते. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.